पहिला साल काढून अंदाजे. हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता संक्रांत स्पेशल मी एक खास रेसिपी घेऊन आले. ते एक अगदी साधी सोपी आहे रेसिपी आहे, ते म्हणजे बिगर पाकाचे आपण तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही पाहू शकता मी गूळ कसा असा चिरून घेत आहे आणि हा चिरलेला गूळ आपल्याला लाडूसाठी वापरायचा आहे. असा मी बारीक असा गूळ चिरून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा एक वाटी गूळ आहे. हा अंदाजे घेतलेला आहे गूळ मी. तर जेवढा लागेल तेवढा मी वापरणार आहे गूळ मेजरमेंट बरोबर करून. तर तुम्हाला मी नंतर दाखवतेच. तर चला आपण आता तीळ भाजून घेऊयात. तर आपल्याला मंद गॅसवरतीच हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हलकासा कलर चेंज झाला आपल्या तिळाचा, असे थोडेसे तडतडायला लागले की लगेच आपल्याला तीळ भाजलेले काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या तिळाचा रंग चेंज झालेला आहे आणि तडतड असा आवाजही येत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपले तीळ आता छान भाजलेले आहेत. आता शेंगदाणे भाजून घेणार आहे मी. शेंगदाणे पण असेच मंद आचेवर भाजायचे आहेत आपल्याला आणि थोडेसे असे भाजून झाले की शेंगदाणे त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. मंद गॅसवर भाजून साल काढायची. तर आपले शेंगदाणे भाजतच आहेत एकदम मंद गॅसवरती, तुम्ही पाहू शकता. आपले तीळ इकडे थंड होत आहे. तीळ आपलं थंड झालं की मग शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आणि दोन्ही एकत्र आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. असे आपले हलकेसे शेंगदाणे पण भाजून तयार झालेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मी इथे ना विलायची पावडर माझी संपलेली होती म्हणून मी इथे विलायची पावडर बनवून घेत आहे. आपली विलायची पावडर ही करून तयार झालेली आहे आणि आता जमेल असे आपले शेंगदाण्याचे आपण असे साल काढून घेणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, असे मी साल काढून घेत आहे. एवढं काही नाही पुरेपूर निघालीच पाहिजे असं काही नाही, जेवढे जमते तेवढे आपण साल काढून घ्यायचे. आपले साल काढून झालेले आहे. आता हे तीळ वाटून घेते मी. आपले तीळ बारीक झालेले आहेत छान असे, तुम्ही पाहू शकता. खूप छान खमंग असा वास येत आहे. खूप छान भाजलेले आहेत आपले तीळ.
आता शेंगदाणे वाटून घेते मी. पाहू शकता शेंगदाणे पण असे आपले वाटून झालेले आहेत, खूप छान. आता हे दोन्ही एकत्र मिक्स करते, असं छान असं मिक्स करून घेते मी. आणि हे थोडंसं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी दोन वेळा टाकणार आहे हे, आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून वाटून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेते, अर्धा ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि अर्धा त्याच्यामध्ये. तर आता ही आपल्याकडे आहे वेलची पावडर, तर ही वेलची पावडर पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि अर्धी याच्यासाठी ठेवली आहे. ही आहे जायफळ, तर ह्याच्यामध्ये थोडीशी मी जायफळी किसून घेणार आहे, त्यामुळे वेलची पावडर आणि जायफळमुळे खूप छान टेस्ट लागणार आहे आपल्या लाडूची. थोडंसंच एक दोन तीन राऊंड. आता छान याला मिक्स करून वाटून घेऊया. किती छान याला बाइंडिंग आलेलं आहे, काहीही याला टाकायची गरज नाही. तर अशाच पद्धतीनं मी हे दुसरं भांडं पण वाटून घेणार आहे. पण मी याच्यामध्ये आता दोन चमचे तूप टाकणार आहे, म्हणजे दोन्ही एकत्र करून छान आपण लाडू ओळून घेऊया. तर मी दोन चमचे याच्यामध्ये तूप टाकणार आहे. आपल्याला आणखीन न तूप टाकताही तुम्ही बांधू शकता. तुम्ही पाहू शकता हे किती छान असं वळलं जाते. याच्यामध्ये मी तूप टाकलेलं नाही आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी तूप टाकले आणि हे दोन्ही एकत्र करणार आहे मी. हे बघा आपलं वाटून तयार झालेलं आहे दोन्ही पण. आता आपण छान याचे सुंदर लाडू वळूयात. पाक करायची अजिबात गरज नाही आहे, बिगर पाकाचे अगदी सोपे लाडू आहेत हे. असे सुंदर आपण लाडू वळूयात, तुम्हाला दाखवतेच मी. तुम्ही पाहू शकता आपले हे छान असे तिळाचे लाडू तयार आहेत. असेच मी आता पूर्ण लाडू बनवून घेत आहे. ऑलमोस्ट लाडू बनवून झालेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. छान असे लाडू झालेले आहेत.
छान असे आपले तिळाचे लाडू तयार आहेत. खूप खमंग आणि टेस्टी पण झालेले आहेत. जायफळ आणि इलायचीचे पूड. तर पौष महिन्याची चाहूल लागताच पहिला सण येतो तो सौभाग्याचा, तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीमध्ये तिळाला खूप असं विशेष महत्त्व आहे आणि आपली परंपरा आहे की तिळाचे लाडू आपण बनवतो. तिळाचेच लाडू का बनवतात? तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह असतं आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. तीळ उष्णता निर्माण करतं. आपल्या हिवाळ्यामध्ये सण असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये तीळ ही उष्णता निर्माण करतं, त्यामुळे तिळाचे लाडू बनवले जातात. आणि माझ्या सर्व सखींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा. म्हणजेच तिळाचे लाडू आपले बिगर पाकाचे अगदी सोप्या पद्धतीने होणारे. तर माझेही व्हिडिओ तुम्हाला आवडले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचेही लाडू कसे झाले हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला नंतर अशाच व्हिडिओमध्ये नंतर भेटूयात. बाय.